हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज एक डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर कार्तिक अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. कार्तिक अमावस्या ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की कार्तिक अमावस्या ही पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी असते. या दिवशी पितृदेव पृथ्वीवरती येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या दिवशी काही पुण्यकर्म केल्यामुळे तुमच्या सर्व संकटांचं निवारण होतं, देवांचे आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती कायम राहते, घरातील सर्व दोष हे दूर होतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये कापरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणी बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटत असतं, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस असतो. तर या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि आणि आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात ती वास करत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीच्या पूजेसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर कार्तिक अमावस्या आज असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला आज आपल्या घरामध्ये लक्ष्मीची, भगवान विष्णूंची पूजाही अवश्य करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप याच्या वापराशिवाय देवाची पूजाही पूर्ण होत नाही. अनेक काळापासून ही परंपरा चालू आहे की कापूर जाळून आपल्या घरातील देवांची आरती केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होत असतो. जर अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा आपण उपाय केला तर आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो. घरात पितृदोष असल्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. जसं की अनेक उपाय करून सुद्धा एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवलं जात असेल किंवा जन्माला आलेली मुलं ही मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मूल जन्मालाच येताच मरण पावतं, तर त्याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. त्याचबरोबर पितृदोषामुळे व्यवसायात, नोकरीमध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होत असतं आणि कुटुंबामध्ये भेदभाव होतो. घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टींवर वाद होत असेल तर त्याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत ठरू शकतो.
पितृदोषामुळे नात्यांमध्ये अंतर येतं, सतत घरामध्ये कटकटी भांडणं होत असतात आणि त्यामुळे घरात आलेला पैसा हा टिकत नाही. घरात अडचणी वाढत जातात आणि घरामध्ये आजारपण सुद्धा पितृदोषामुळे वाढत जातं. त्याचबरोबर घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात पण त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. विवाह योग जुळून आला तर तो जास्त काळ टिकत नाही, घटस्फोटापर्यंत गोष्टी जातात आणि त्याचबरोबर पितृदोषामुळे व्यक्तीला अनेक अपघातांना, संकटांना सुद्धा सामोरं जावं लागत असतं. आणि म्हणूनच जर आपण आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर घरातील प्रखर पितृदोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मकता, करणीबाधा ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. जर आपण या वेळेमध्ये उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला लगेचच फळ मिळत असतं. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावून प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला चिमूटभर अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. आपण ज्याला तांदूळ म्हणतो तर तांदूळ तुम्हाला थोडेसे यामध्ये टाकायचे आहेत. अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जास्त शक्ती असते, त्यामुळे त्यामुळे भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर जो कोणता कापूर तुम्ही पूजेमध्ये वापरता तो तुम्ही घेतला तरीही चालेल. आता या पाच कापराच्या वड्या तुम्हाला मातीच्या पणतीमध्ये तांदळावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर या कापरावरती तुम्हाला तीन अखंड हिरवी वेलची ठेवायची आहे. हिरवी वेलची ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. हिरवी वेलची या दिवशी घरामध्ये कापुरासोबत जाळल्यामुळे या वासाने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्याला हा जो कापूर आहे तर तो आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर काही वेळासाठी ते भांड तिथं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तिथून उचलून तुम्हाला याचा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे घेऊन जायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधला कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला या वस्तू निर्माल्यामध्ये फेकून द्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती घरातनं बाहेर जाते. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती अलक्ष्मी घरातनं बाहेर जाते.
जेव्हा घरातली अलक्ष्मी बाहेर जाते तेव्हाच घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. तर अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते आणि त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, इतर लोकांकडनं तुम्हाला पैसे उधारे घ्यावे लागत असतील, कर्ज घ्यावं लागत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, तर आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दोन कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या दोन अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्या एखाद्या मातीच्या पणतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला त्या स्वयंपाकघरामध्ये तुमच्या जाळायच्या आहेत. स्वयंपाकघरामध्ये जाळत असताना स्वयंपाकघर स्वच्छ करा, खरकटी भांडी ठेवू नका, संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर या दोन वस्तू स्वयंपाकघरात जाळायच्या आहेत. तर हा उपाय सुद्धा तुम्ही आज रात्री करू शकता आणि फक्त आजच नाही तर हा उपाय तुम्ही दररोज घरामध्ये करत चला. नित्य नियमानं जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी घरामध्ये केला तर तुम्ही स्वतः याचा चमत्कार हा पाहू शकता. घरातील आर्थिक अडचणी या तुमच्या शंभर टक्के दूर होतील. त्याचप्रमाणे घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे आणि दवाखाना करून सुद्धा ती व्यक्ती जर बरं बरी होत नसेल किंवा एखादा मूल आहे जर ते सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सतत आजारी पडत असेल, सतत नजरदोष त्याला लागत असतील किंवा ते जेवण नीट करत नसेल, दूध पित नसेल नीट, तर अशा मुलांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ घ्या. त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला मुलांवरनं सात वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला क्लॉकवाईज फिरवून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून दिला तरी सुद्धा चालेल. नारळ तुम्हाला फोडून खायचा नाहीये. आता मुलांसाठी तुम्ही हा उपाय केला तर हा एकच नारळ तुम्हाला वापरायचा आहे. तोच नारळ तुम्हाला तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तीवरनं किंवा इतर व्यक्तीवरनं उतरवायचा नाहीये. एकदा उतारा केलेला नारळ हा पुन्हा वापरायचा नाहीये. त्याचबरोबर तुमचा जर उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, म्हणावी तशी प्रगती त्यामध्ये होत नसेल तर त्या उद्योगावरनं किंवा तुमच्या बिझनेसवरून किंवा तुमच्या दुकानावरनं सुद्धा तुम्ही असा उतारा करू शकता. त्याचप्रमाणे तुमची गाडी असेल, वाहन असेल, सतत अपघात होत असतील किंवा काही तुमच्या प्रवासामध्ये अडचणी येत असतील तर त्यावरनं सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा नारळाचा उतारा आज संध्याकाळी अवश्य करा. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हे सांगितलेले उपाय कधीही करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.